क्रांतिकारी जय भीम. उद्या एकवीस ऑगस्ट रोजी अखंड भारत देशामध्ये आमच्या विविध संघटनांनी आणि राजकीय संघटनांनी भारत बंदचं आवाहन केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं जो निर्णय घेतला आहे की एस सी एस टींच्या जातींचं उपवर्गीकरण करावं आणि नॉन क्रिमिनल हे एस सी एस टीना लागू करावं, हा अतिशय घातक निर्णय एस सी आणि एस टीच्या जातींसाठी हा निर्णय ठरणार आहे. आणि म्हणून या जातींचं, या वर्गाचं खऱ्या अर्थानं सामाजिक, धार्मिक, राजकीय आणि शैक्षणिक असं अतोनात नुकसान होणार आहे. आणि म्हणून आमच्या सर्व संघटना ह्या जागृत होऊन या निर्णयाच्या विरोधात आमच्या सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते असतील आदरणीय आठवले साहेब यांनी यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि हा निर्णय तातडीनं रद्द करावा अशा प्रकारची भूमिका मांडली आहे. त्याचप्रमाणे आदरणीय बी एस पीच्या सुप्रिमो मायावती यांनी देखील या निर्णयाच्या विरोधात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. त्याचबरोबर विविध ज्या आमच्या आंबेडकरी विचाराचे जे पक्ष आहेत, आंबेडकरी विचाराची संघटना आहे, त्या संघटनांनी एकमुखानं खऱ्या अर्थानं या भारत बंदला पाठिंबा दिलेला आहे आणि त्याचाच भाग म्हणून दापोली तालुक्यामध्ये की हा बंद यशस्वी व्हावा याकरता आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि बहुजन समाज पार्टी एकत्र येऊन खऱ्या अर्थानं ह्या बंदला आम्ही सामोरं जाणार आहोत आणि आमच्या इथल्या दापोली तालुक्यातल्या तमाम जनतेला आवाहन करणार आहोत. दापोली तालुक्यातल्या सर्व सामाजिक संघटना, राजकीय संघटना, रिक्षा संघटना, व्यापारी संघटना या संघटना देखील आवाहन करत आहोत की एस सी एस टी म्हणजे आपल्या सर्वांचेच हे बंधू आहेत आणि या लोकांवरती भारत देशातल्या अशा वर्गावरती जर अन्याय होत असेल तर त्यांनी देखील या बंदला पाठिंबा द्यावा. आणि म्हणून उद्याच्या बंदमध्ये दापोली तालुक्यातल्या तमाम सर्व संघटनांनी एकत्र येऊन ह्या बंदला प्रतिसाद द्यावा अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी सर्वांना करत आहोत. आपण उद्याच्या बंदमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा अशा प्रकारे सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.